जेव्हा माणूस अडचणीत असतो ना, अडचणीमध्ये, तेव्हा खूप हतबल असतो. प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करून सुद्धा दरवाजे बंद होतात. फायनान्शियली असो की कुठल्या गोष्टींनी असो, माणूस कोणाचा नसतो. नातेवाईकांकडे जर पैसे मागितले ना, जर माणूस अडचणीमध्ये, तर नातेवाईक हात वर करतात. पण अडचणीमध्ये असताना सपोर्ट करावं असं नातेवाईकांना जरा पण आठवत नाही. चांगल्या त्या माणसाच्या चांगल्या काळामध्ये साथ देतात का तुम्ही, तर वाईट काळामध्ये अडचणीत जर असेल तो माणूस तरी साथ द्या तुम्ही त्याला. खाली पडला असेल ना तर वर काढा. आर्थिक दृष्टीने का असेना, पण एकटं पाडू नका. त्यापेक्षा मित्र परिवार भरा, ही बाहेरची माणसं भरी, एकमेकांना मदत तरी करतात. पण नातेवाईक नको रे, खरंच नको. खरंय.